ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पाथर्डी शहरामध्ये भर दिवसा एकानं गावठी पिस्तूल दाखवत दहशत निर्माण केली आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलाय. रात्री उशिरापर्यंत चौकशी करून त्याला अटक करण्यात आली. रोहित गोरक्ष बेळगे असं आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडनं एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसं पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. शहरामधील शेवगाव रोडवरील जुन्या बसस्टँडच्या प्रवेशद्वाराच्या जवळ गुरुवारी संध्याकाळी 6:30च्या सुमारास एका ट्रक चालकाला दम देत 10 ते 12 युवकांच्या टोळक्यानं दहशत निर्माण केली होती आणि नागरिकांनी यावेळी समजवण्याचा प्रयत्न केला असता रोहितनं कमरेला लावलेला गावठी पिस्तूल काढून दहशत निर्माण केली. काही वेळानं दुसऱ्या गटामधील युवक घटनास्थळी आले, त्यामुळे आधीच्या टोळक्यानं पळ काढला. यामधील रोहित बेळगे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यानं बाजार समितीच्या आवारामधनं लपवून ठेवलेलं पिस्तूल काढून दिलं. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव गोटे, निवृत्ती आगरकर, पोलीस कॉन्स्टेबल इजाज सय्यद तसेच संदीप बडे, होमगार्ड रमेश चितळे यांनी ही कारवाई केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल संदीप बडे यांच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला. सचिन दिनकर, C 24 तास, पाथर्डी.